शकता, टाइमपास आलेलो आम्ही, एवढे मासे पकडलेले आहेत. हे बघ, ताजा काला मासा. आ, बाबा, काटा मधला. My God. आता तुम्ही बघू शकता, भरपूरच मासे लागलेत. अजून दुसरी एक आहे ना? काम 25. साहिल, काय बोलू शकता?
काय नाही, पहिले.
सो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. तर तुम्ही इकडे बघू शकता, आम्ही तल्यावर आलेलो आहे मासे पकडायला. तर थोडेफार पकडले, तुम्हाला दाखवतो इकडे. आणि इकडे बघू शकता, भुसा टाकले लांब परत. साईडला तुम्ही बघू शकता. समाधान दाखव. छोटे आहेत आणि हा काला मासा मोठा आहे. अजून तीन चार आहेत तिकडे आहेत, तो तिकडे आणायला गेले. इकडे बघू शकता सूरज. कशात? तिकडे पण आहे का? गोणीत आहे ना? अजून इकडे पण पकडतात, तुम्ही बघू शकता. मोठा ना तो तिकडनं साहिल घेऊन येते. मासे लागल्यात, बघूया आता किती भेटतात. अजून पब्लिक घेते आमची. हे झालं या कर ना.
ते सत्कारा सांग ना पाग आणायला.
तला खाली करू जा. सो या साईडला तुम्ही बघू शकता आमच्या गावचा तला पूर्ण. इकडे विहीर आहे मधी. मासे झेल्या, तुला झेल नाही, तुला आतमध्ये डुबील. कुठे? दाखव, दाखव, दाखव. आपला घ्या, आपला आहे. दाखव रे. हे हे ना, तुम्ही बघू शकता, ताजा ताजा पकडले रो ना. मगाशी येऊन एक सटकला. ह्यो पहिले ज्या केलेला ना. जे दोन आणले. तिथे किती लागले? एक सुटला. रागात निघला का रे? हा, रागात निघले. तुम्ही या साईडला बघू शकता, दोन मासे लागलेत.
बाबा, दाखवतो.
इकडे घे. ओ, बघू शकता.
अजून एक आहे, अजून एक आहे.
अजून एक आहे. यो एक दुसरा.
आता आम्ही परत मासे, ए, येऊ का? इकडे, इकडे.
ए, अरे उलटी घेतले, तुला समज नाही का? <laughs> हा जे. अरे तिकडे कुठे चालले? तिकडे या टाकले भुसट. हा तिकडे जा, तिथे तिथे थोडे <laughs> कशी पुरा. चला बघूया, तुम्हाला दाखवतो अजून. पकडता वेळेस पाक आपला हे टाकलेला आहे, तो अजून एक पकडलेला आहे. कुठे गेला? हा हे जा साहिल, तिथे पकडले. हा हा. ओ कालू मेसी. तो काय तुम्ही बघू शकता, इथे दोन लागले ताजे ताजे, जितारी आणि काला मासा लागले. जितारी बोलतो फाडते बोलता. यो काही काम नसतं ना आले, फक्त फोटो काढायला. येऊ नका तवरी गरज नाही तिथे, या करा पहिले. इथं लागला ना, हे बघ इथं पण लागले. हालते हालते. हे बघ. काला मासा ना. हे बघ. हे बघ ताजा काला मासा. आ बाबा काटा मरला. माय गॉड. तुम्ही बघू शकता इकडे एवढे मासे आता झालेत एकच घंट्यात. अजून पकडायचे. टाक रे त्यांना, पोतले पोतली भरेल जे. टाक ना. साहिलच्या केसांना शेंबूर लागले.
ए, तुझ्या मेवणीला काटा मारला. काय नाही, पहिल्यांदा इथं असं
बघ किती मोठे मोठे आहेत.
ए, जितारी कुठे गेली? जितारी टेकली.
काय तो पण फाटले रे, तो बघ सगळं निघेल.
जितारी टेकलेली.
यो कोणता मासा? यो हा, टाक ना.
फोटो काढून दे ना.
फोटो कुठं कुठं लागले? ही दोन आले. ए तुम्ही तुमच्या जिम्मेदारी आले ना, मेले बिले सगळे तुमची जिम्मेदारी घ्यायची. ए असू काय काय मेले हो बोल, माझी मी जिम्मेदारी घेईल. हा इथं आम्ही मासं, <laughs> इथं आम्ही मासं पकडत येईल पवाला. देही बोत नाही कारी बोत नाही. <laughs> तो या साईडला सगळे बसले आहेत, तुम्ही बघू शकता. बघूया. या साईडला नाश्ता चालू आहे, तुम्ही बघू शकता. इथं देख सकते कलवा. किती भेटले अंकी? कुठे गेला रे? ओ my God, एक ही आणि तिकडे. आता तुम्ही बघू शकता भरपूरच मासे लागलेत. अजून दुसरी एक आहे ना. काम 25. साहिल काय बोलू शकता?
काय नाही, पहिल्यांदा मी मासे धरायला आलेलो.
पहिल्यांदा आले हो असं.
खूप असा माशांचा प्रेम भेटलेला आहे मला.
बारकाला मासे नेले अजय जवाब बोलू, फ्राय कर बोलू. <laughs> लागला.
हे असं मोठा दाख रे. गाईज, हे बघू शकता तुम्ही.
सगळं कर, सगळं कर.
से टाक रे सुरू.
नंतर नंतर नंतर. अरे, शकता टाइमपास आलेलो आम्ही, एवढे मासे पकडलेले आहेत. इकडे बघू शकता पूर्ण झालेले आहेत. इकडे अजून आहे आपला भुसा, बघू शकता. इकडे अजून काले मासे आपले गेलेत ते फ्राय करायला, ते फ्राय होतील आता, वाटे होतील यांचे. चला.
भेटूया आता पुढच्या ब्लॉग मध्ये.
Bye bye guys. तुम्ही बघू शकता त्यावेळी प्रत्येक नेलेला वाटा, तर माझा रडले पिशवी नाही म्हणून. बघू शकता एवढे वाटे आले आहेत माझ्या. सो गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.